रिसोड पोलीस स्टेशन मधील स्थापन केलेल्या गणपती बाप्पाचे विसर्जन आज दिनांक नऊ सप्टेंबर रोजी दुपारी पाच वाजता झाले. यामध्ये श्री ज्ञानसागर वारकरी शिक्षण संस्था भापूर तालुका रिसोड यांच्या वारकरी मंडळांनी टाळ मृदंगाच्या गजरात मिरवणुकीची शोभा वाढविली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांनी सर्व धर्माचे बाजावर गाणे वाजवून समाजाला दाखवून दिले की आम्ही सारे एक आहोत. त्यामध्ये सर्व पोलीस दलाने नेहरू शर्ट व पायजमा परिधान करून मिरवणुकीमध्ये सर्वांनी पारंपरिक टाळ मृदुंगाच्या गजरावर नृत्य केले. यामध्ये तहसीलदार मॅडम व चव्हाण मॅडम यांनी फुगडी खेळून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यामध्ये रिसोड तहसीलच्या तहसीलदार मॅडम प्रतीक्षा तेजनकर यांनीही मिरवणुकीमध्ये सहभाग घेऊन मिरवणुकीची शोभा वाढवली व सर्वांनी शहरातून मिरवणूक काढून पाच वाजता थाटामाटात बापाचे विसर्जन केले.
हा, स्लो मोशन मध्ये, स्लो मोशन मध्ये.
पाहत रहा Maharashtra Media T V, कारण महाराष्ट्र मीडिया प्रत्येक क्षण आपल्यासोबत.